मित्र हो नमस्कार. एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्र हो, छत्रपती संभाजी महाराजांवरील छावा या चित्रपटाचं हा चित्रपट नुकताच प्रदर्शित झाला, थिएटरमध्ये लागला आणि सगळे इतिहास संशोधक जसं खेकडे बाहेर येतात ना तसे बिळातून बाहेर आले. इतिहास संशोधक, मी अशा इतिहास संशोधकांबद्दल बोलतोय जे नव्यानं उदयास आलेले आहेत आणि त्यांनी केलेले इतिहास संशोधन म्हणजे कसं, जे लिहिलेलं आहे, जे लिखित स्वरूपात आहे त्यापेक्षा पूर्ण भिन्न. म्हणजे तुम्हाला एक उदाहरण सांगतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक गागाभट्टांनी केला नव्हता म्हणे. का? तर तो ब्राह्मण होता आणि शिवाजी महाराज काय म्हणजे त्यांना असं भासवण्याचा प्रयत्न केला जातो, हे नवीन इतिहास संशोधक असे भासवतात की ते ब्राह्मण विरोधी होते शिवाजी महाराज. आता मी इथे तुम्हाला सांगू इच्छितो की छत्रपती शिवाजी महाराज असोत किंवा छत्रपती संभाजी महाराज असोत, हे कोणी ब्राह्मण विरोधी नव्हते, ते व्यक्तिविरोधी होते. जर ते ब्राह्मण विरोधी असते तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळामध्ये ब्राह्मणांना स्थान मिळालं नसतं. तुम्ही इतिहास काढून बघू शकता की त्यांच्यात ब्राह्मण लोक होते. आणि दुसरीकडे म्हणतात की 18 पगड जातींना सोबत घेऊन जाणारा माझा राजा, वा रे वा, मग त्या 18 पगड जातीमध्ये ब्राह्मण नाही का आहेत? बरं, दुसरी गोष्ट, आजच्या काळातसुद्धा ज्या काळात वेदशास्त्र ह्या गोष्टी ज्यापूर्वी ब्राह्मण समाजच शिकत होता, आता इतर बहुजनांमधली लोकंसुद्धा ह्या गोष्टी शिकू लागले आहेत. पण तरीसुद्धा आज बोलवायचं जर कोणाला असेल वेदशास्त्रासाठी तर ते ब्राह्मणांनाच बोलवलं जातं. आणि त्या काळात असं कोणालाच वेदमंत्र येत नव्हते, तरीसुद्धा असं म्हटलं जातं की गागाभट्टांना दिलं नव्हतं. आणि मला एक काय म्हणायचं आहे, शिवाजी महाराजांनी गागाभट्टाला बोलावलेलं असू दे किंवा बहुजनांमधल्या एखाद्या व्यक्तीला राज्याभिषेकाचे जे विधी असतात ते करण्याची संधी दिली असू दे, गागाभट्टांना बोलावलं शिवाजी महाराजांनी आणि ते ब्राह्मण होते, म्हणून ब्राह्मणांच्या पोटापाण्याला काय आज असं काम न करता काही मिळणार नाही आहे किंवा त्यामुळे ब्राह्मण जात मोठीही होणार नाही. मित्रांनो, एक लक्षात घेतलं पाहिजे की आपण आपल्या पोळ्या भाजण्यासाठी किती आपण स्वतःची लाल करणार आहोत, या गोष्टीचा विचार करण्याची आज वेळ आलेली आहे. परवा म्हणजे अगदी छावा जेव्हा प्रदर्शित झाला त्यानंतर एक प्रसिद्ध म्हणत नाही, एका नवखोऱ्या इतिहास संशोधकांना आपले अकलेचे ताळे तोडताना असं म्हटलं की छत्रपती संभाजी महाराजांना म्हणे शिर्के कुटुंबियांनी कोणी पकडून दिलं नव्हतं, तर ब्राह्मणांची काही नावं सांगितली त्यांनी, ब्राह्मणांनी पकडून दिलं होतं म्हणे. आता मलाही कळत नाही, अनाजी पंतांना हत्तीच्या पायदळी दिलं संभाजी महाराजांनी, त्यामुळे ब्राह्मणांमध्ये संभाजी महाराजांबद्दल राग असू शकतो. पण जर तुम्ही असं म्हणत असाल की ब्राह्मणांनी छत्रपती <clears throat> संभाजी महाराजांनी पकडून दिलं, तर तो ब्राह्मणाचा विजय असं म्हणायला लागेल ना. तुम्ही त्याचा विजय करताय, त्यांच्या विचारांचा असेल किंवा त्यांच्या वृत्तीचा असेल, तो विजय झाला म्हणायला लागेल ना मग. आणि तो विजय तुम्ही करू देता त्यांना. मित्रांनो, बरं, ब्राह्मण समाजाने पकडून दिलं हे पण आपण खरं मानू. मग इतर लोकं काय करीत होते? छत्रपती संभाजी महाराजांकडे एवढी ताकद होती म्हणण्यापेक्षा एवढी लोकं त्यांच्या बाजूनं होती असं म्हणतात. तर ते लोकं काय करीत होते? त्यांनी अडवलं का नाही या गोष्टीला? ब्राह्मण तर मुठभर होते, आजसुद्धा मुठभर आहेत. आज सुद्धा कुठल्या बहुजनांच्या पुढे ब्राह्मणांची लोकसंख्या गेलं असं नाही, त्या काळातही मुठभर होते. त्या मुठभर ब्राह्मणांनी एवढ्या हजारो लोकांना, बहुजन लोकांना अटकाव केला का? छत्रपती संभाजी महाराजांना जेव्हा नेत होते औरंगजेबाचे सैनिक, त्यावेळी ब्राह्मण समाजातल्या लोकांनी अटकाव केला आणि मग बहुजन थांबले, असं झालं असेल का? म्हणजे किती खोटा इतिहास दाखवायचा. त्याच्यासाठी त्यांनी एका इंग्रजी जो माणूस आहे त्यांना काहीतरी 4-2 ओळी लिहिल्या असतील संभाजी महाराजांबद्दल, त्यांना कोणी पकडून दिलं वगैरे वगैरे, तर त्याचा दाखला देतात. मित्रांनो, आज जसे तुमच्या ह्या लोकांसारखे खोटे इतिहास संशोधक जन्माला आले त्यावेळी तसंच त्यावेळीसुद्धा असू शकतात. बरं, त्यानं जे लिहिलं आहे, ज्या व्यक्तीचा तुम्ही दाखला देताय त्या लोकांची मी नावं घेत नाही ते, पण ज्या व्यक्तीचा तुम्ही दाखला देऊन असं म्हणता की ब्राह्मणाने त्यांना पकडून दिलं, तर त्या व्यक्तीनं पुढच्या पानावर संभाजी महाराजांबद्दल काय लिहिलं आहे ते तुम्ही जनतेला सांगत नाही. म्हणजे तुम्ही जाती जातींमध्ये आणि ते हिंदूतल्या जातींमध्ये, बरं, हिंदूतल्या जातींमध्ये किती भेदाभेद करता आहात, भेदाभेद करायला लावताय लोकांना, लोकांच्या मनात किती विष कालवताय ते बघा. त्याच्यातली दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, हा जो माणूस होता ज्याचा दाखला हे इतिहास संशोधक देत आहेत, त्या माणसानं संभाजी महाराजांबद्दल खूप अनुद्गार काढलेले आहेत त्यांच्या पुढच्याच पानावर, ज्याच्यात त्यांनी म्हटलं आहे की ज्या पानावर त्यांनी म्हटलं आहे की ब्राह्मणांनी पकडून दिलं वगैरे वगैरे, त्याच्या पुढच्याच पानावर संभाजी महाराजांबद्दल त्यांनी एवढी गरळ ओकलेली आहे, ते तुम्ही नाही खरं मानत, मग ते पण खरं माना ना. म्हणजे तुमच्या मित्रांनो, तुमच्यासमोर जो इतिहास दाखवला जातो तो किती चुकीचा आहे आणि किती वाईट आहे. आज ब्राह्मण किती नालायक होते, त्यांनी त्रास कसा दिला हेच तुमच्या मनावर ठसवलं जातं कायम. पण दुसरीकडे औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांची क्रूरपणे हत्या केली, ते तुमच्या पुढे आणलं जात नाही. बघा ना, उलट त्या औरंगजेबाच्या कबरीचं दर्शन घेण्यात धन्यता मानतात लोक. आणि दाखला काय देतात की मृत्यूनंतर वैर संपतं म्हणे. असाही नवीन इतिहास संशोधक जे आले ते कोणाच्या पोटी जन्माला आले हा प्रश्नच पडेल. नक्की ते हिंदूच आहेत का हाही प्रश्न पडेल. पण असा एक दाखला दिला जातो की मृत्यूनंतर वैर संपतं आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा मृत्यूनंतर वैर संपवलं आणि अफजल खानाची समाधी बांधली म्हणे, कबर बांधली अफजल खानाची. त्यामुळे त्याच्यात दर्शन घेण्यात काहीच चुकीचं नाही असं स्वतःच समर्थन करतात. मित्रांनो, मृत्यूनंतर जर वैर संपतं तर छत्रपती संभाजी महाराजांना पकडून देणार समजून चला की ब्राह्मण होते. आता त्यांना त्यांची शिक्षा मिळाली, दिली गेली, निसर्गाने दिली. मग आता तुम्ही वैर कोणाशी धरताय? आता ब्राह्मणाशी का वैर धरताय तुम्ही? त्यांच्या कित्येक पिढ्याने गेला ना. ज्या गणोजी शिर्केंवर <clears throat> असा आरोप आहे की त्यांनी संभाजी महाराजांनी पकडून दिलं, ते शिर्के बरोबर आहेत. त्यांच्या इतक्या पिढ्या गेल्यानंतर ते तुम्ही सांगताय की ते शिर्के बरोबर आहेत, आणि ब्राह्मणांच्या इतक्या पिढ्या गेल्या तरी पण सांगताय हे ब्राह्मण हे आहेत, त्यांनी संभाजी महाराजांनी त्रास दिला. हे कुठल्या तत्वात बसतं तुमच्या? कशा मित्रांनो, आपला धर्म जो आहे हा धर्म अनेक जातींनी बनलेला आहे. तुम्ही ब्राह्मणच जात घेतला तर त्याच्यात पण 15-17 पोटजाती आहेत. या सगळ्या जातीपातींनी आपली वाताहत लावली आपल्या धर्माची. समजलं? आज तुम्ही बघताय मित्रांनो, आणि महत्त्वाचा एक विषय सांगतो. संभाजी महाराज, मी नेहमी म्हणतो संभाजी महाराज किंवा शिवाजी महाराजांची जयंती साजरी करा. दिवस दिवसभर नाचायचं, नाचगाणी म्हणायची, बिभत्स नृत्य करायची, दिवसभर हे केलं आणि रात्री श्रमप्रहार म्हणून दारू प्यायची. ही कुठली शिवाजी महाराजांची जयंती आहे हो? आणि दिवसभर पडीक राहायचं. मित्रांनो, परदेशातली लोकं पुढं गेली, त्यांनी इतिहास, तेही इतिहासाचे जाणकार आहेत, पण त्यांनी इतिहास डोक्यात ठेवला. दिवसभर त्या इतिहासाची पानं डोक्यावर घेऊन नाचले नाहीत ते. त्यांनी जर नाचले असते ना, तसं तुम्ही दिवसभर छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज एवढंच नव्हे तर कुठल्या देवालाही डोक्यावर घेऊन नाचू नका, तो त्यांना डोक्यात ठेवा. जसं आणि आपण निर्बुद्धपणाचा फायदा नेहमीच उठवला जातो. कुठे छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे उभार, कुठे संभाजी महाराजांचे पुतळे उभार, हाच तुमच्यासमोर विकासाचा एक मुद्दा ठेवला जातो तुमच्या भावनांशी खेळून. त्यापेक्षा छत्रपती संभाजी महाराजांनी जिथे पकडलं तो सरदेसाई वाड्याची अवस्था बघा, छत्रपती संभाजी महाराजांची जिथे हत्या करण्यात आली तिथली अवस्था बघा. मित्रांनो, ही स्थळं जर गोव्यात असते ना तर त्यांनी आत्ताचा जर पर्यटनदृष्ट्या जो महसूल त्यांना मिळतोय तर त्याच्या 4 पटीनं त्यांनी महसूल वाढवला असता. आणि आपल्याकडे आपल्याकडे बघा ना, तुम्ही छत्रपती संभाजी महाराजांची जिथे हत्या केली गेली तिथे काही अशा पडक्या इमारती आहेत, तिथली जर अवस्था बघितली तर ती भग्न अवस्था आहेच, पण त्याच्यावर असे घाणेरडे संदेश लिहिलेले जर बघितले तर आपण कोणाची अवलाद आहोत ना याचा प्रश्न पडेल मित्रांनो. कसं आहे माहिती आहे का, काही गोष्टी बोलल्या तर त्याचा राग येतो आपल्याला, पण या गोष्टी खऱ्या आहेत. कधीतरी विचार करा. उद्या तुम्ही एखाद्या जागृत देवस्थानात गेलात आणि दिवसभर त्या देवाची तपश्चर्या केलीत तर तो तुम्हाला जे देव जेवा खायला घालणार नाही मित्रांनो. तुमचे कष्ट तुम्हाला करायचे आहेत. तुम्हाला इतिहास प्यारा आहे ना, तर तो इतिहास लक्षात ठेवा आणि ते लक्षात कायमस्वरूपी ठेवा. कुठे रस्त्यावर छत्रपती शिवाजी महाराजांची पूजा केली, संभाजी महाराजांची पूजा केली की ते प्रदर्शन तुमच्या भक्तीचं शक्तीचं प्रदर्शन ते कशाला करता आणि ते पण ओंगळवाणं करताय, ते चांगलं तरी करा प्रदर्शन, ते पण ओंगळवाणं प्रदर्शन. हे काय छत्रपती शिवाजी महाराजांचा किंवा छत्रपती घराण्याचा हा काय तुमचा आदर सत्कार करताय तुम्ही? तिसरी एक गोष्ट, असा इतिहास संशोधक येतो, बडबडतो, तो वरिष्ठांना नावं ठेवतो, ते कसे नालायक होते ते सांगतो. आणि किती वर्षांनी सांगतोय तो? 300 वर्षांनी सांगतो बरं. या 300 वर्षात त्याच्या कोणालाच कळलं नाही, म्हणजे त्याच्या अगोदरच्या पिढीलाही कळलं नाही किंवा काय ना. आता हा इतिहास संशोधक जन्माला आला, 4-2 बुकं त्याने अभ्यास केली, ती पण त्याच्याच विचारांची, आणि स्वतः कुठेतरी आला TV चॅनलवर, TV चॅनलवाल्याने घेतलं नाही तर यूट्यूब आहेच. आणि मग आपल्यासारखे रिकामटेकडे लोक ज्यांना काम ना धंदा, त्याच्याखाली कॉमेंट्स करणार आणि महापुरुषांमध्ये कोण बरोबर होता आणि कोण चुकीचा होता हे ठरवणार. झालं, तुमचं आयुष्य निघून गेलं. मित्रांनो, जे महापुरुष होते, अहो देवादिकांच्या हातून चुका झाल्या, त्या महापुरुषांच्या हातून जर चुका झाल्या तर ते बरोबर की चूक हे ठरवणार तुम्ही आम्ही कोण? आपल्या त्या महापुरुषांनी जेवढ्या आयुष्यात चुका केल्या नसतील ना, म्हणजे मी शिवाजी महाराजां किंवा संभाजी महाराजांबद्दल बोलत नाही, एकूणच सगळे महापुरुष जे आहेत त्यांना आपण चूक की बरोबर हे ठरवत असतो नेहमी, दिवसा उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत. तुम्हाला ते चुकीचं किंवा बरोबर ठरवायचंच असेल ना, तर आताची जी जनता आहे त्याच्यातलं चुकीचं बरोबर ठरवा आणि तुम्ही न्यायाधीश पदावर बसा. तुम्हाला एवढेच जर ही आहेत, त्या महापुरुषांना कशाला बरोबर की चूक ठरवता? बरं, त्यांनी आयुष्यात ज्या चुका केल्या नाहीत आयुष्यभरात, ते आपण दिवसभरात करतो. सकाळी उठल्यापासून टाम मेंबर राहायचं असं एकदम पिऊन दिवस रात्र, खूपशी लोकं तुम्हाला अशी दिसतील आणि ते बडबडत बसायचं काहीतरी. काय तुम्ही स्वतःच्या पोटापाण्याचं बघा, तुमच्या कुटुंबाचं कल्याण करा. छत्रपती शिवाजी महाराजांनी जनतेचं कल्याण केलं, तुम्ही जनतेचं कल्याण करू नका, पण स्वतःचं तरी कल्याण करा. नाहीतर अशी वेळ येईल ना, इतिहास जर जास्त डोक्यात घेतले तर तुम्हाला जर पुढच्या काळात आरक्षण जरी मिळालं तरीसुद्धा तुम्हाला नोकरी लागणार नाही अशी वेळ आहे. कारण ज्या गोष्टी आपण मनात घेतल्या पाहिजेत, मला मान्य आहे, पण उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आणि वर्षाचे 365 दिवस जर तुम्ही हेच करणार असाल तर ते चुकीचं आहे. कधीतरी सुधारा. आणि तुम्हाला इतका वेळ असेल तर आहे ना, गडकोट किल्ले आहेत, छत्रपती शिवाजी महाराज गडकोट किल्ले आहेत, तिथे जा, तिथे काय चिंतन मनन करा, तिथले संदर्भ बघा. ते अजिबात नाही, फक्त सोशल मीडियावर यायचं आणि काहीतरी बरळत बसायचं. तुम्हाला देश पुढे न्यायचा आहे छत्रपती शिवाजी महाराजांसारखा, तुम्ही छत्रपती होऊच नका. मी तर म्हणतो की त्या दिवशी त्या मिरवणुकीत नाचण्यापेक्षा ना, ते काय छत्रपती शिवाजी महाराजांपर्यंत पोहोचणार नाही तुमची मिरवणूक. त्या दिवशी दुप्पट काम करा. तुम्ही असं म्हणा की मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यात केलं ते मी तसं मी एक दिवसापुरता तरी वागण्याचा प्रयत्न करेन. असं करा काहीतरी समाजोपयोगी काम. काही जण करतायत, मी असं म्हणत नाही बरं की सगळेच अशा घाणेरड्या पातळीवर चाललेले आहेत. जे करतायत त्यांना खूप सलाम आहे, पण जे करत नाही त्यांनी कुठेतरी या गोष्टीतून जागरूक व्हावं मित्रांनो. जे इतिहास संशोधक येऊन बरळतात ना मित्रांनो, त्यांच्या पोळ्या भाजतात. छत्रपती शिवाजी महाराजांना नाव घेतलं किंवा कोणावर टीका केली तर त्यांच्या पोळ्या भाजतात. तुमच्या भाजतात का बघा. तुम्हाला रात्री येऊन दुसऱ्या दिवशी कामावर जाऊन कष्ट करून यायला लागतं, त्याच्यातून किराणा घ्यायला लागतो, बायकोकडे द्यायला लागतो, मग बायको ते शिजवणार आणि मग तुमच्यापुढे वाढणार. या गोष्टीतून तुमची पोटं भरत नाही मित्रांनो. आणि तुमचे पोटं आता जोपर्यंत अर्धा पोटी आहात तुम्ही तोपर्यंत या गोष्टी तुम्हाला आठवतील. जेव्हा पोटाला चिमटे बसतील ना तेव्हा तुम्हाला कळेल की आपण फार मोठी चूक केलेली आहे. तर मित्रांनो, वेळीच सावध व्हा. कसं आहे, कुठलाही देव असो, कुठलाही महापुरुष असो, ह्या गोष्टी 365 दिवस उघडून उपयोगाचं नाही. आणि जे उघडतायत त्यांची काय अवस्था झाली बघू शकता तुम्ही. आणि तुम्हाला जर करून घ्यायची असेल तर करून घ्या. ह्या गोष्टी सोडून द्यायच्या. ज्या गोष्टी जे लोक चुकीचे वागले ना त्यांना तुम्ही आम्ही शिक्षा देण्याची काहीच गरज नाही, न्यायालयानेही शिक्षा देण्याची गरज नाही. निसर्ग बरोबर शिक्षा देतो. तुम्ही औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांचे हाल हाल करून त्यांना मारलं, छत्रपती शिवाजी महाराजांना त्रास दिला. त्या औरंगजेबासोबत निसर्गानं त्यांच्यावर कशी वेळ आणली तुम्ही पाहता, बघू शकता औरंगजेबाचा इतिहास, त्याचा शेवट कसा झाला. त्याच्यासोबत कोणीसुद्धा नव्हता एवढा राजा.
दिल्लीपासून दिल्ली गाजवणारा राजा, त्याच्यासोबत कोणीसुद्धा नव्हतं त्याचं आपुलकीचं, समजलं? त्यामुळे मी तुम्हाला म्हणतो, तुम्ही आम्ही काय निसर्गाचे मालक नाही. शिक्षा द्यायला निसर्ग काफी आहे. तर आपण न्यायाधीश होण्याचा प्रयत्न करूया नको? छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, सगळ्या जाती धर्मातले महापुरुष असतील, त्यांना वाचा, त्यांचे चरित्र वाचा, त्यांनी केलेला आयुष्यात संघर्ष वाचा आणि त्याच्यापासून प्रेरणा घ्या. तुम्ही बघा, तुमचं आयुष्य एका व्यवस्थित ट्रॅकवर येऊ दे मित्रांनो. जाती धर्मात भांडणं लावून काहीच साध्य होणार नाही. तुम्ही वर्षभर जाती धर्मामध्येच भांडण करत बसलात ना, तुमच्या पोटा पाण्याला कोण देईल? तुमची जात तर देईल का? तुमचा धर्म तर देईल का? नाही देणार. रक्त आपलं लाल आहे सगळ्यांचं, कुठल्याही जाती धर्माचं असो, हे लक्षात ठेवा. आणि जो आपल्या विरोधात आहे ना किंवा जो चुकीचा आहे त्या माणसाला चुकीचा ठरवा, त्याच्या जातीला किंवा त्याच्या धर्माला नका ठरवू. तर हा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो? कडू आहे, कडवट आहे, पण सत्य आहे. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओसह रोखठोकमध्ये. तोपर्यंत नमस्कार.